नमस्कार, Bhagyashree Recipes मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण लहानांना आणि मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे तुम्ही बघू शकता मी चीज घेतलेला आहे. चीज 2 बाईट्स मी असं खिसून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी मैदा चाळून घातलेला आहे आणि मी आणखी अर्धा वाटी मैदा घालून घेते यामध्ये, म्हणजे टोटल 1.5 वाटी मैदा यामध्ये मी घातलेला आहे. आणि आता यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपण दूध घालायचं आहे यामध्ये. मी अर्धी वाटी दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये तूप देखील घालायचं आहे. तूप घालायचं राहिलं होतं, तर एक मोठा चमचा तूप घालून घेतलेला आहे मी. आणि आता हे सगळं आपण छान मिक्स करून घ्यायचं. तूप गरम न करता तसंच घातलं तरीही चालतं. याचा घट्टसर असा गोळा आपण मळून घ्यायचा आहे. ज्या वेळेला आपण कणिक मळून घेतो याची, त्यावेळेला मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं, कारण चीज आपण घातलेलं आहे, चीजमध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण जपूनच वापरायचं. चिली फ्लेक्स ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालतं किंवा त्याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. तर आता आपण छानसा गोळा मळून घेतलेला आहे. याचा गोळा एकजीव करून घ्यायचा असा. आणि आता आपण यातला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. आता आपण या कणकीचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि याची पोळी लाटून घ्यायची. ज्यावेळेला आपण कणिक मळून घेतली त्यावेळेला यामध्ये जराही आपण पाण्याचा वापर केला नाही, फक्त दुधामध्ये आपण हे मळून घेतलेलं आहे. पोळी लाटताना मी तेल किंवा पीठ काही लावलेलं नाही, असंच लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही थोडंसं पीठ लावू शकता. आता तुम्ही बघू शकता पोळी आपली लाटून झालेली आहे, जास्त पातळ जाड नाही. आता आपण कट करून घेणार आहोत. कट करत असताना या पद्धतीने थोडे मोठे मोठे काप करून घ्यायचे आणि तुम्हाला हवा असेल तो शेप तुम्ही देऊ शकता.
आता आपण या पद्धतीने कापण्या करून घेतो त्या पद्धतीचा शेप करून घ्यायचा आहे याला. आणि आता मधून देखील असे काप करून घ्यायचे, म्हणजे तुम्ही बघू शकता ट्रायंगल शेप तयार झालेला आहे. खूप छान दिसतं आणि खायला देखील अप्रतिम लागतात हे. मुलं देखील आवडीने खातात. बाजूचा जो शेप आलेला नाही आहे तो भाग मी काढून घेते. हे आपण आता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान असा शेप ना. तुम्ही हवं तर चौकोनी किंवा तुम्हाला आवडेल असा कोणताही आकार तुम्ही याला देऊ शकता. यामध्ये दोन गोळे झालेले आहेत. दुसरा गोळा थोडासा मोठा झालेला आहे, याची देखील मी पोळी लाटून घेते. दुसरा देखील गोळा होता त्याची पोळी लाटून घेतलेली आहे. याचे देखील काप करून घ्यायचे आहेत. घरी नक्की ट्राय करा तुम्ही. दुसऱ्या पोळीला देखील आपण लाटून असा छान शेप देऊन घेतलेला आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आता तळण्यासाठी. तेल आता गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी हे काप घालून घेते. मीडियम फ्लेमवरती छान आतपर्यंत क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचे. त्याने काय होतं की 8 दिवस जरी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये हे ठेवलं तरीही ते राहतात, पण जर आतून कच्चे राहिले तर मग ते फार दिवस टिकत नाहीत. त्यासाठी मीडियम फ्लेमवरती हे छान कलर चेंज होईपर्यंत तळून घ्या. तर आता हे छान तळून झालेले आहे, ते आता कलर देखील चेंज झालेला आहे आणि आता आपण काढून घेऊया हे. याच पद्धतीने दुसऱ्या राहिलेलं देखील आपण हे तळून घ्यायचं आहे. हे देखील आता छान आपलं तळून झालेलं आहे. याचा देखील कलर असा छान आलेला आहे आणि मी काढून घेते आता. आता हे तळून घेतल्यानंतर यामध्ये आपण चाट मसाला थोडासा घालायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये मॅगी मसाला आहे, मॅजिक थोडंसं घालणार आहे. त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता.
आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे मी. यामध्ये आपण चिली फ्लेक्स घातलेले आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर नाही घातली तरी चालते. ही मी घातलेली आहे, अजिबात तिखट नाही. बेडगी लाल मिरची पावडर आहे, यामुळे अजिबात तिखट होत नाही. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही लाल तिखट नाही वापरलं वरून तरी चालतं. आणि आता आपला स्नॅक्स खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदम अप्रतिम टेस्टी असं झालेलं आहे. तर फायनली आपली ही रेसिपी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही snacks recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि Bhagyashree Recipes या आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. तर भेटूया पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत.